हाय हॅलो नमस्ते, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आली मी माझ्या गाव मामाच्या गावाला. मी म्हणणार होते की गावाच्या मामाला. तर बघा इकडं आहे माझ्या मामाचं घर. आह, काय तर हा आहे मामाचा नातू, म्हणजे मामाच्या मुलाचा मुलगा. तर लय बदमाश आहे ना. आम्ही इकडे येताना नमन, शंभू, बॉबी लय मोठी गँग आलोय. तर कोण कोण आहे तुम्हाला दाखवते, या इकडं. मामी काय कंस काढायला चालत का? जाऊ दे. नाही मला.
ए जाऊ नका, जाऊ नको बाळा,
तर इकडं आहे आमची मामाची आई, म्हणजे आजी.
आजी तुझी.
त्याला येऊ दे.
तर इकडे आहे आमची आजी. आणि बापू कुठे गायब झाले वाटतं. बापू इथे इतक्या वेळ बसलेले ते झालेत गायब.
आजो आजी इकडे बसल्यात, आजोबा कुठे ते गायब झाले.
आजोबा झालेत गायब. आणि इकडे चुलीवरती स्वयंपाक करायचा कार्यक्रम चाललाय, दाखवा या.
हम्म.
तर इकडं मस्त अशी शेतातली घरची वांगी आणि त्यातलं चुलीवरचं जेवण एकच नंबर आहे का नाही मेनू ना.
शेतातली घरची वांगी. हम्म.
बापू आहेत वाटतं घरात आहेत.
बाया
बाप काय काय भूताचा काय विषय?
हा हा हा.
भूताचा विषय होय. तर खुडबाईचा बाजार होता आणि ते पांढऱ्याची बाई बाजारला गेली आणि तिला थाका मारली, ओ बाई थांबा उभ्या राहा. आणि ती कुटीवर होती, कुटी गाडी, आणि त्या कुटीवर उभी राहिलं.
आणि किती वाजता रात्रीची?
संध्याकाळची सहा वाजता, संध्याकाळी सहा वाजता,
होय. हा
अरे ऐकून तर घे, कुटीवर होती. हा
हा सहा वाजता गाडीवरून येत होती तिकडून बाजार करून.
हा हा. हम्म.
तिला एक हाक मारली, ए बाई मला येऊ दे. आता तिला वाटलं कोणतरी असेल बाजारची, म्हणून आता न्यावा तिला बी, म्हणून उभी राहिली. उभी राहिली तर ती काय कुठं मागं पुढं बघती, कुणीच दिसना तिला. आणि आवाज तर आला, कुणीच दिसना. आणि मग आता काय करायचं बाया, म्हणजे आता कुणीच दिसना बाया. गेली परत गाडी चालू कराय, गाडीच चालू आहे ना,
आईचं माईक चालू झालं. अहो आईचं माईक नाही चालू झालं का? लागले लागले.
बघ असेल असेल.
हा
आणि <laughs> गाडी चालू आहे ना तिला. आता काय करायचं बाया, कशी गाडी मारती किक मारती किक, गाडी चालू आहे ना. आता झालं गेल्या रविवारी, हा
होय.
खरोखर झालंय.
नाही नाही आता झाले कालच्या रविवारी.
आणि मग
आणि मग ती गाडी चालू आहे ना. आणि मग तिने काय केलं, आता गाडी बस रिटी तरी कुठून यायची म्हणून आता त्या भूताने घाल बुक्या मागून घाल कॉम्बाट्यात लाथा, तोंड हान तिचं नाक फोड, दात पाडलं, जिफरे तिला तर दिसाना.
अय आणि कसं काय खरं काय? आणि दिसत होतं होय तिला? तिला दिसत. अयो
आणि दा जिफरे दर धरून मारली, दात पडलं पार, नाक फुटलं, रक्ता बोंबळ तोंड.
आई शुभ.
आता परवाच गेले रविवारी, कालचाच रविवारी गेलाय, दिसतच नव्हतं कोण.
आणि म्हणजे तिला का कोण दिसतच नव्हतं आणि मारतोय कोणतरी.
आणि मागून गाड्या गेल्या पुढं निघून, कोण म्हणली बाया कोण पडली काय नु. मग रिक्षा आली, रिक्षा आली मागून.
हा
मग त्या रिक्षावाल्या बायच्या ओळखीची होती. मग ती म्हणली थांबा बाया, म्हणली गाडी कुठून पडली वाटतं.
हा पांढऱ्याची म्हणली कुठे येऊन पडली.
हं.
आणि मग तिला ती बघितलं पालथी पडली होती, हाणत होती वरून तिला भूत.
होय.
हा रोडवर अशी पालथी पडली आणि मागून जाता बुक्या जिपऱ्या दोर दोरू हाणत होती.
अयो.
आणि दिस हा मग त्या रिक्षावाल्या बाईने बघितलं, भूत नाही दिसलं पण ही बाई दिसली ना. मग हिला उचलली तिने, रिक्षा टाकली, मग तिच्या घरी फोन केला आणि मग ती तिच्या घरची माणसं आली, मग तिला दवाखान्यात दिली.
लोक आली रिक्षात नाही टाकली तिने.
हा हा नेली ग स्टेशन नाताच्या वाडीची, मायार तिचं नाताच्या वाडीची.
ती इथलीच आहे ती बाया बी काय लांबची नाही, नाथाच्या वाडीची. पांढऱ्याची बाया सुने आहे ना, ती नाथाच्या वाडीचीच आहे, ती पांढऱ्यांना
हा इथलीच आहे.
होय.
दिलेली.
मग ती वळखली बायानी.
अरे बाया कसलं अवघड बाया आहे ना,
आता एवढ्या गेले रविवारी झालं.
ती गेली ती खालती असं
टीव्हीतल्या सारखंच वाटतंय ते.
हा
आज आठ दिवसा मंगळवार होता.
अगं ते मसाल भूमीचे तिथंच. हम्म हा तिथनंच आलो आपण.
आपण तिथनं चाललो का आता?
अहो ती काय सारखं आहे का तवा?
अगं आम्ही बारा वाजता रातच्या आलो बानेन, मी त्या दिवशी नव्हता आपण गेलतो माझ्या डोळ्याचं ऑपरेशन केलं तेव्हा तिथूनच आलो की आम्ही.
हा हा
माहितीवरून आपण
आणि रातच्या बारा वाजता आलो की आम्ही. हा, एक तुम्हाला एक वाजले झाले पण आम्ही आलो बारा वाजता. काय झालं थोरात नाना सांगत होता मला हाय तिथं, मला बी एकदा अडवलं होतं.
काय झालं पारड?
होय. ए बाया.
हा हाय तिथं. काय केलं कुणाला रडावलं काय नाही पिल्याला पडला इथं पिल्या असली तराई.
तर बघा साडी चेंज केली. अं, साडी ह्याच्यासाठी चेंज केली की रील्स काढायचे, काही रील्स शूट करायचे. तर आईने बघा माझा आंबाडा घातलाय असावाला, आणि आईचं वरचं गळ्यातलं घातलंय, हे मम्मीचं मोठं गळ्यातलं घातलंय, चकुलीची टिकली लावली, सगळं लुक चेंज केले.
आणि साडी
आणि साडी पण दुसऱ्यांचीच आहे. साडी मम्मीच्या शेजारी एक मावशी राहतात, तर त्या मावशींची साडी घातली, म्हणजे माझं काहीच नाहीये, हाय का नाही, मीच फक्त माझी आहे.
हम्म
तर इकडं बघा, इकडं कंस बिंस भाजलेत, मस्तपैकी कंस खायचा कार्यक्रम चाललाय. चला खास रील्स काढायसाठी एकच भाकरी टाकायला बसले, इतक्या वेळ भाकरी ती करत होती तिकडं, आणि तिला उठवलंय व्हिडिओ साठी, एक भाकरी टाकली बघा, ती पण येडी वाकडी. आणि आईला इकडे बसवलंय भाजायला. <laughs> हा बसवलंय आईला, बसवलंय भाजायला.
बेसवलंय ना,
आणि चुली पुढची सवय नाही तर फुल घामाघूम झाले एका भाकरीतच. <laughs>
लवकर उठत नाही तर दीड किलोचा मेकअप उतरल.
हो. करा बाय, करा आता.
झाला व्हिडिओ झाला, काम संपलं.
भाकरी झाल्यात आणि हात धुवायला कुठं तर इथं डायरेक्ट विहिरीत, माझ्या हाताचं पाणी डायरेक्ट पडणार विहिरीत. हा मस्त वाटतंय हो, थंड थंड गार गार. किती.
काय हे रील साठी ना ही तयारी आहे? पाणी आहे, चला.
तर बघा आता इथं हे काय पाटाचं पाणी ना, पाटाचं पाणी जातं तिथं. आम्ही म्हणजे मी काही शूट केले जे की तोंड वगैरे धुतर, तर मस्त थंड थंड पाण्याने तोंड धुवायची मजाच वेगळी, तर लय पाणी जातं.
मळ्याच्या मळ्यामध्ये पाटाचं पाणी जात.
तर <laughs> ते शूट केले. आता हे चालले तोंड धुवायला. हे व्हिडिओ काढून काढूनच घामाघूम झालेत. <laughs> हा धुवा. आणि मस्त भारी वाटलं. अरे झालं काय माहिती काय, एक जुगाड झाला आमचा.
की इथं मी नाही का ते शेतात पाणी पाणी देतात तसं सीन करायचं होतं, तर मी इथलं पाणी सोडलं. म्हणजे ती माती तर ओढली मी खोऱ्याने, पण मला नंतर आहे ना ते परत जॉईंटच करता नाही, ते पाणी तिकडे धो धो चाललंय, त्या शेताला लय मोठं पाणी गेलं.
हॅलो
तर भारी झालं आता हे गावाकडचं शूट.
हॅलो
आता बघू काय करायचं नेक्स्ट, नेक्स्ट शूट कुठला असणार आहे माहित नाही.
केडगाव.
तर डोळे लाल झालेत, मी कंटिन्यू तोंडावर पाणी मारत होते आणि ते खूप छान वाटत होतं खरं तर मला, मस्त थंड थंड.
अरे महाबळेश्वरला नाही गेलो, महाबळेश्वरला उद्या जाणार आहे. तोडायचा कार्यक्रम का आता?
वांगी तोडायचा कार्यक्रम चाललाय. तर किती मोठी, मी फक्त ऍक्शन करणार आहे.
म्हणजे आधीच वांगे तोडून ठेवले, ते फक्त ऍक्शन करणार आता तोडायचे.
तर बघा वांगी किती मोठी तोडल्यात, मम्मीने तोडल्यात ही सगळी. आणि इथं बघा वांगीची, या आई एवढ्या झाडांची एवढी वांगी निघतात होय?
हा
हाय ना, इकडं इकडं पुढं आहे म्हणते.
कुठे आहे अजून? हा पुढे आहेत का? ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
तर बघा आता शेण उचलतानाच इथं <laughs> कधी नव्हे ते मी शेणाला हात लावला, पण असं काही वाटलं नाही वेगळं, चांगलंच वाटलं. तसं तर मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी शेणाचा वास लय आवडतोय, कोण नसेल असं की ज्यांना शेणाचा वास आवडतो.
मग गोट्यात झोपवले पाहिजे तुला.
तर <laughs> खूप सारे व्हिडिओ काढायचे होते, अजून मला शेण सारून घ्यायचं होतं, पण झालं असं की मोबाईलची बॅटरी फक्त दोन पर्सेंट राहिली, म्हणून मग मी म्हटलं की ॲटलिस्ट ब्लॉग तरी एंड करावं. तर जेवायला खूप छान छान असं चुलीवरचं जेवण आहे, कदाचित ते दाखवता नाही येणार मला, पण ठीक आहे आता घरी गेल्यानंतरच ब्लॉग एंड करता येईल, because mobile switch off होत आलाय, नाही तर ऑल ओव्हर बरंचसं काही दाखवायचं राहिलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता सूर्य पण खाली खाली चाललाय, तर आता रील्स पण निघणार नाहीये, तर आता हे ठेवून येते मी. चला तर बघा आलो फायनली घरी, गावावरून घरी येऊन पहिला आधी मोबाईल चार्ज केला आणि मग आता ब्लॉग एंड करते. झालं काय, मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळे खूप सारा प्रॉब्लेम झाला. तर मस्त झालं, म्हणजे जेवण वगैरे पण खूप छान होतं, म्हणजे श्रीखंड, चपाती, भाकरी, वांग्याची भाजी आणि हे ॲक्च्युली तिकडं नॉनव्हेज वगैरे खातच नाही सगळे घरात माळकरी आहेत, पण शंभूचे पप्पा प आणि माझे पप्पा खातात, म्हणजे आम्ही एक दोन लोक होतो जे नॉनव्हेज खातात, मग त्यांच्यासाठी अंडं वगैरे बनवलं होतं, म्हणजे मी पण खाल्लं असं.
आणि तू पण
तर मग आमच्यासाठी अंडं आणि बरं म्हणजे खूप छान झालं जेवण, म्हणजे ते चुलीवरचं जेवण खायची मजाच वेगळी नाही का. तर मस्त लागलं, एकदम टेस्टी लागलं, तर भारी आहे की नाही हो. वांग ह्यांना हे तर कधी एवढं इथं आवडीने खात नाही, पण तिथं भरलेलं वांग चुलीवरचं मस्त लागलं, तर खूप छान झालं. आणि तुम्ही बघितलंच की मी प्रत्येक गोष्टीला नाही का म्हणजे रील्स काढण्यासाठी मी काही गोष्टी करत होते, म्हणजे शेण उचलणं म्हणा, बाकीच्या सगळ्या गोष्टी शेतात वगैरे ॲक्ट करत होते. तर आता काहींच्या कमेंट येतात, म्हणजे इवन रील्सच्या खाली कमेंट येतात की ह्या गोष्टी तू डेली कर, म्हणजे शेतात फक्त रील्स काढायसाठी नको जाऊ. पण विषय असा होतो की आम्ही राहतो सिटीत, जर मी जर खेड्या गावात किंवा माझ्या जर शेती असते, मी जर शेतात राहिलं असतं तर ऑफकोर्स ह्या गोष्टी केल्या असत्या.
शेती आहे की तुझी?
पण मी पण महाबळेश्वरला म्हणजे आमचं नवीन लग्न झालं तेव्हा आम्ही पाच सहा महिने राहिलेलो ना, तर तेव्हा ही सगळी कामे मी केलीत. इवन बटाटा लावलाय, स्ट्रॉबेरी लावली आहे, स्ट्रॉबेरी काढली आहे, परत गहू वगैरे काढायला मदत केली, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. असं नका तुम्ही समजू की मी फक्त व्हिडिओ काढेल शेतात जाते, पण आता आम्ही राहतोय सिटीत, तर ऑफकोर्स मी गेल्यानंतर व्हिडिओ काढते. पण आता पण मी जेव्हा पण गावी जाते तर तेव्हा मी स्ट्रॉबेरी तोडायला शेतात जात असते. असं मला कुठल्याही गोष्टीचं असं वाटत नाही की शेतात काम नाही करायचं वगैरे असं अजिबात. तर प्लीज यार कमेंट करताना म्हणजे काही लोक शॉर्ट व्हिडिओला आणि रील्सला मला कमेंट येते की तू शेतात फक्त व्हिडिओ काढण्यासाठीच जातेस, असं असं काहीच नाहीये.
इथं जरी आमच्या घरात आता घराच्या इथं आमची जर स्वतःची शेती असती तर मी इथं नक्की शेती केली असती. आणि आता नाही आहे तर त्याला काय करणार ना, गावाला गेल्यानंतर तर त्या गोष्टी मी करत असते. तर हे एक गोष्टीचं सांगणं होतं आणि मी शेतात काम केले आणि करते पण. म्हणजे मी वर्षातनं म्हणजे महिन्यातनं दोन दिवस जरी गावाला गेले तर ते दोन दिवस जाते मी शेतात. असं नाही की बाबा मी आली आहे पुण्यावरून आणि मी नाही शेतात पाऊल ठेवणार, असं अजिबात माझं नसतं. तर ते झालं सांगायचं. ते असंच मला वाटलं की सांगावं म्हणून तुमच्या कमेंट्समुळे. तर बघा आजचा आजचा दिवस खूप छान गेला. खरं तर बरंचसं काय होतं दाखवण्यासारखं, पण मोबाईल स्विच ऑफ झाल्यामुळं मामाच्या घराचा ब्लॉग मी ऑलरेडी केलेला. त्यावेळेला माझा नवीन यूट्यूबचं चॅनल होतं, त्यावेळेलाच घराचा त्यांचा ब्लॉग दाखवलेला आणि भारी झालं. आणि आईनी म्हणजेच माझ्या आजीनी मला गोष्ट सांग गोष्ट म्हणजे रियालिटी सांगितली ती भूताची. आता माहीत नाही ते कितपत खरं आहे कितपत खोटं आहे, पण ती जे काही सांगत होती त्याच्यावरून जरा खरंच वाटत होतं की ते भूताचं जे तुम्ही ऐकलं त्यांच्या अवस्थेतलीच पोरगी होती तिला.
हे गावात बाबा.
अरे भूतबीत काय नसतं बाबा,
इकडे शंभू लागलाय घाबरायला.
त्याचा नाही विषय, पण भूत नसतं काय.
हा, तर असं काहीच नसतं, भूतबीत तर हा प्रकार काहीच नसतो, हे सगळे अंधश्रद्धा आहे. पण आता गावाकडच्या माणसांसाठी होला हो म्हणत राहायचं, आपण कशाला मोडतं काढायचं ना. एखादं मोठी व्यक्ती जर आपल्याला काहीतरी सांगत असेल तर ते चांगलं म्हणून हा बाबा ओके म्हणूनच ऐकून घ्यायचं, बरोबर ना शंभुडी? बरं चला तर मग आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी जिथं गेलेले ते माझं मामाचं गाव, तर ते माझ्या मम्मीचं माहेर आहे केडगावला. तर दौंडच्या अलीकडेच केडगाव चौफुला म्हणून आहे, तर केडगावमध्येच आहे माझ्या मामाचं गाव. तर हे म्हणजे तुमच्या कमेंट येतील ह्या गोष्टीवरून, म्हणून मग मी सांगितलं की ते केडगावचे होते. ठीक आहे, तर केडगाव ते आम्ही राहतो त्या घरा आमच्या घरापर्यंत काहीतरी किती ऐंशी नव्वद किलोमीटरचं अंतर असेल फार तर फार. त्याच्यामुळे आमचा वन डे रिटर्न प्रवास झाला. इवन आम्ही पोचलोच दुपारी तीन चारला आणि आलो रात्री दहाला घरी. <laughs> चला बाय बाय.